महात्मा गांधी चौक, पोलीस ठाणे मिरज हद्दीत मोटरसायकल चोरी करणारे शून्य दोन चोरटे जेरबंद मिरज. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की, माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय ऋतू खोकर मॅडम आप्पा, पोलीस अधीक्षक सांगली तसेच माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांनी मिरज उपविभागात मोटरसायकल चोरट्यांवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे माननीय श्री संदीप शिंदे, सहा पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना विशेष सूचना देऊन सदर पथकास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुरन पंचेचाळीस छेद दोन हजार पंचवीस व पंचावन्न छेद दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यांचा तपास करून मोटरसायकल चोरट्यांची माहिती काढून त्यांचेवर प्रभावी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दी तीन शून्य आठ दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोहेको सूरज पाटील, पोको मोसिन टिनमेकर यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज गुरन पंचेचाळीस छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन मधील चोरीस गेलेली काळे रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मॉडेलची मोटारसायकल ही दोन इसम नामे रमेश उर्फ शुभम कांबळे व प्रथमेश सुर्वे असे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोहेको सूरज पाटील यांनी सदरची माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सपोनी संदीप शिंदे यांना कळविली. सपोनी संदीप शिंदे यांनी तात्काळ पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे डीबी पथकासह कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. नमूद पथकाने तात्काळ कारवाई करीत दोन खाजगी वाहनाने रवाना होऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली सापळा रचून थांबले असता दोन संशयित इसम हे त्यांचेकडील असलेल्या काळे रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मॉडेलच्या मोटारसायकलवरून आले असता मिळालेल्या माहितीप्रमाणे हे दोन इसम संशयित वाटल्याने पोलिसांनी लागलीच त्यांना शिताफीने थांबवून त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी.